नमस्कार मंडळी, या कुरडया मी अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या आहेत, पण प्रत्येक स्त्रीला करता येतील अशा या कुरडया आहेत. आहेत गव्हाच्याच, पण तरीसुद्धा तुम्हाला अगदी सोप्या वाटेल करायला. आणि बघा याचे वेढे वगैरे मी अगदी जो आपला ओरिजिनल असते ना, म्हणजे जरा मोठीशी अशी चक्री असते ना, त्याच्यातूनच काढलेले आहेत. आणि घरच्या घरी करूनसुद्धा या इतक्या सुंदर झाल्या आहेत बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, आणि बघा तेलात टाकल्यानंतर किती ती फुलली आहे, मस्त झाली, एकदम खुसखुशीत झाले. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं माहिती आहे का, काही स्त्रियांना वेळच नसतो, त्या कामाला वगैरे जातात, पण आवड असते करायची. ज्यांना करायचं आहे तर त्यांच्यासाठी सांगते. अगदी रात्री माझ्याकडे पाणी नव्हतं ना, तुम्हाला मी आधीच प्रॉब्लेम सांगितला की आमच्याकडे पाणी बंद केलेलं आहे, ते पण आमच्याच फक्त घरचं. तर त्याचा प्रॉब्लेम मी तुम्हाला एक दिवशी नक्की सांगेल. पण आमच्याकडे पाणी नव्हतं आणि मग ते रात्री 11 वाजता आमचं पाणी वगैरे भरून झालं, म्हणजे बाहेरून आणून. त्याच्यानंतर मी केल्या, म्हणजे रात्री जवळजवळ 1:30 वाजले आम्हाला हे करायला, 1:30-2 वाजले आम्हाला. तर तरीसुद्धा हे इतकेच पांढरे शुभ्र झाले आहेत आणि तितक्याच खुसखुशीत झालेले आहेत आणि तितक्याच सुंदर झालेले आहेत. तर म्हणून मी सांगते की यांना कोणीही करू शकतात कुरडया. तर तुम्हाला आता मी चला आता आपण रेसिपी बघूया. आता तुम्हाला ना मी ती फोडूनसुद्धा दाखवते. आता बघा तेलात टाकल्यानंतर किती सुंदर फुलते आहे. म्हणजे मी नेहमी अशीच बनवते, पण सकाळी सकाळी करते. मग मलासुद्धा काळजी वाटत होती की आता हे खराब होतात की काय, कारण की मी रात्री कधीच केल्या नव्हत्या, सकाळी सकाळीच उठून करते. पण मी म्हटलं वाया जाण्यापेक्षा आपलं केलेलंच करावंच ना, काय होईल जास्तीत जास्त काळ्या पडतील, म्हणून मी ते केल्या. पण खूप सुंदर झाल्या आहेत, खूपच छान झाल्या आहेत. आता तुम्हाला मी जवळूनसुद्धा दाखवलं आहे की किती छान झाले आहेत आणि आता तोडूनसुद्धा दाखवते. खूप छान झालेले आहेत, अतिशय खुसखुशीत झाले आहेत, चवीलासुद्धा खूप छान झाले आहेत. आता तळताना मी जेव्हा सण होता ना त्या दिवशी सगळ्या स्वयंपाकाबरोबर म्हणजे भजीच्या तेलामध्ये तळून दाखवल्या, म्हणून जरा असं तुम्हाला पिवळसर दिसत आहेत. पण स्वच्छ तेलात जर तळल्या असत्या तर पांढऱ्या शुभ्रच झाल्या असत्या, कारण ते पांढऱ्या शुभ्रच आहेत. बघा किती खुसखुशीत आहेत, मध्ये अजिबात असे म्हणजे ना कडक कडक असे वातड नाही झालेत, खूप छान झालेत, चवीला तर अतिशय सुंदर झालेत. तर मग बघूया, कारण मला ना ह्या अशा गुबगुबीतच आवडतात कुरडया. अगदी म्हणजे आपण जर ऑर्डर दिली ना तरीसुद्धा इतक्या सुंदर भेटणार नाहीत. तर तसे मी केलेले आहेत. तर चला तर मग बघूया मी कसे केलेले आहेत ते. तर मी 2 किलो तांदूळ घेतले आहेत लोकवन, आणि ते छान स्वच्छ धुवून काढलेत 3-4 पाण्याने. म्हणजे आधी मी त्यातले खडे वगैरे सगळं काढून घ्यायचं सुपडीने, म्हणजे काही करावं लागत नाही खरं तर, लोकवन गहू एकदम स्वच्छ असतात. तर तसं मी स्वच्छ वगैरे करून घेतल्यात आणि 3-4 पाण्याने धुवून घेतल्यात आणि भरपूर भरून असं मी पाणी ठेवलं आहे. तुमच्याकडे मोठा डब्बा असेल तर डब्यामध्ये ठेवा आणि मग त्याला ना झाकण वगैरे लावायला बरं पडतं ते. मग माझ्याकडे हा मोठा टोप आहे आणि ॲल्युमिनियमचे डबे आहेत, त्याच्यामुळे मी नाही त्या याच्यात ठेवले. आणि जे डबे आहेत ते छोटे आहेत स्टीलचे. मग आता काय करणार, 2 किलोचं मला करायचं आहे तर. आणि आता 24 तासानंतर मी हा टोप म्हणजे 24 तासासाठी झाकून ठेवला होता.
आणि 24 तासानंतर बघा त्याला असा फेस आलेला आहे. तर आता हे पाणी जे आहे ना तर स्वच्छ करून त्यातलं सगळं पाणी मी काढून घेतलं आहे. परत मी 2 पाण्याने ते धुवून घेतलेलं होतं. आणि खूप जास्त चोळत वगैरे बसायचं नाही, फक्त आपलं जरासं मिक्स करायचं, खाली वगैरे जी घाण जमलेली असते ना ती काढून घ्यायची. तर जास्त म्हणजे दुसऱ्या दिवसानंतर कधी त्याला चोळायचं नाही, पण हलवायचं, कारण खाली ना सगळं घाणीचा थर वगैरे साचलेला असतो. आणि हे असं पाणी घाणच असतं, याचा खूप घाण वास येतो, म्हणून घाबरायचं नाही. कारण माझी मुलं मला सारखे बोलायचे, आई त्याचा किती घाण वास येतो आहे <laughs> म्हणून सांगते. जे पहिल्यांदा बनवताना असतात ना तर त्यांना माहीत नसतं म्हणून सांगते. तर आता ते स्वच्छ करून घेतलं मी परत 3-4 पाण्याने आणि मग परत पाणी ठेवून आता मी आणखीन 24 तासांसाठी माझ्या किचनवरच मी इथे ठेवलं होतं, कारण मी एकदमच उन्हाळ्यात केलेलं आहे. जर का तुम्ही एप्रिल महिन्यात केलं ना तर तुम्हाला 5 दिवस ठेवावं लागेल, पण मी मे महिन्यात केलं आहे ना तेव्हा खूप जास्त ऊन होतं, तर तेव्हाच मी केलं तर मी 3च दिवस ठेवलं आहे. म्हणजे 3 दिवस पूर्ण 24 तास ठेवायचं आहे. तर आता हा माझा तिसरा दिवसाचं म्हणजे तिसरा दिवससुद्धा पूर्ण झालेला आहे, तेव्हा मी परत धुवून घेते आहे. आता बघा तुम्हाला दाखवते मी की त्याचं चीक बघा किती छान झालेलं आहे. चीक एकदम व्यवस्थित निघतो आहे आणि ना ते गव्हाला आपल्याला हात लावायला भीती वाटेल, इतके नरम नरम झालेले असतात की हाताने ते सगळे फुटून जातील म्हणून. मग तेव्हा जरा हाताळताना सांभाळून करायचं, नाहीतर मग फुटतील वगैरे नाही, पण तरीसुद्धा आपण सांभाळूनच करायचं. आणि परत एकदा हे ते 4-5 पाण्यानं धुतलं पाहिजे, कारण त्याचा खूपच घाण वास येतो तिसऱ्या दिवशी. तर आता मी ना नेहमी तिसऱ्याच दिवशी करते, कारण की मी मे महिन्यातच करते, खूप लवकर नाही करत, मग ते 5 दिवस वाट बघावी लागते ना म्हणून. तर आता हे सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे, म्हणजे मी 3-4 पाण्याने छान स्वच्छ धुतलं आहे. आता धुतल्यानंतर हे गहू आपल्याला मिक्सरमधून दळून घ्यायचे आहेत. तर आता हे मिक्सरमध्ये टाकायचे आणि त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं. म्हणजे मी आता ते धुतलेलं होतं ना ते सुद्धा पाणी काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण फक्त गहू गहू घ्यायचं आहे आणि वरून त्याच्यामध्ये जास्त पाणी टाकलं तरी चालेल, अर्धा ग्लास, अर्धी वाटी, म्हणजे एक छोटी वाटी आणि ग्लास जर घेतला तर अर्धा ग्लास असं टाकून मिक्सरमध्ये वाटा, किंवा एक ग्लास पाणी टाकलं ना तरीसुद्धा टाकेल चालेल. मी आता थोडंसंच टाकलं आहे, पण नंतर मी जास्त पाणी टाकलं, पण तुम्हाला सांगताना सांगते की अर्धा किंवा एक ग्लास वापरला तरीसुद्धा चालेल. आणि त्यात भरपूर पाणी टाकलं तरीसुद्धा काय हरकत नाही, शेवटी काय ते पाणी काढून टाकू शकतो आपण. तर आता हे मी मिक्सरमधून एकदम बारीक वाटलेलं आहे, ओबडधोबड अजिबात वाटलेलं नाही आहे, कारण मग चीक व्यवस्थित निघतो. आता बघा टाकतानाच मी चाळणीवर टाकला आहे, त्याच्यामुळे काय होतं लवकर लवकर आपली स्टेप पूर्ण होते. म्हणजे मिक्सरमधून काढल्यानंतर लगेचच मी या छोट्या चाळणीवर टाकलं आहे. ही चाळण ती आहे ज्याच्यातून आपण पुरण काढतो ना ती, म्हणजे मी याच्यातून गव्हाचं पीठसुद्धा चाळून घेते. याच्यापेक्षा बारीक असतो ना तो मैद्याचा असते चाळण, त्याच्यावर नाही केलेलं मी आत्ता. तर माझ्याकडे ही चाळण आहे तर मी याच्यातूनच केलेलं आहे.
आणि याच्यातून लवकरात लवकर सगळा चीक निघून जातो. आणि आता मी याचे गोळे बांधून घेते, जेणेकरून आहे तो सगळा चीक याच्यातून निघून जाईल. खरं तर असं केल्याने ना लवकर आपलं काम होऊन जातं. पटकन आपण जर का चाळणीवर टाकलं तर एक स्टेपसुद्धा वाचते आपली, दुसऱ्या भांड्यात काढून आणि नंतर मग चीक काढत बसण्यापेक्षा हे जास्त सोपं मला वाटलं तर, आणि पटकन होतं पण त्याने मला खूप बरं वाटलं असं केल्याने. तर चाळणीवर ओतायचं आणि त्याचा चीक आता मी काढून घेते. त्यासाठी मी हा छोटा टोप घेतला होता. आता तो सगळा छोट्या टोपातून या मोठ्या टोपामध्ये मी ओतून घेतला आहे सगळा चीक. आणि कारण की त्याच्यावर जी काय असेल ना, म्हणजे गेलेला असेल कचरा, तो म्हणजे आपल्या गव्हाचा जो कोंडा आहे ना तो जर गेलेला असेल तर तोसुद्धा वरती राहील म्हणून मी असं केलं आहे बघा. आता मी तुम्हाला याच्यातूनसुद्धा जो काही कोंडा निघालेला आहे ना तोसुद्धा दाखवते. म्हणजे जो काही चीक निघाला होता तो सगळा मी आत्ता गाळून घेतला आहे या मोठ्या भांड्यामध्ये. तर तो मी तुम्हाला आत्ता दाखवला नाही, पण हे मी असं केलेलं आहे. आणि आता हा सुद्धा कोंडा जो निघालेला आहे ना चिकातून, म्हणजे जातोच ना थोडा थोडा तरी असं करून जातोच तो, तर तो आता मी या चाळणीवर काढून घेतला आहे. आणि आता एवढा आपला चीक निघालेला आहे. तर आता जो कोंडा उरला आहे त्याच्यातून पण आपल्याला काढायचा आहे चीक. तर आता त्याच्यामध्ये पाणी ओतून घेऊया. आता बघा हा आहे तो चीक. याच्यामध्ये पण ना एक मी थोडीशी पद्धत वापरली आहेत. माझ्याकडे ना दोन भांडी आहेत एकाच आकाराची. म्हणजे हा जो आहे ही मोठी चाळण आहे, म्हणजे जी याच्यामध्ये मी कोंडा ठेवला आहे ती मी तुम्हाला उचलताना दाखवते. आणि त्याच्याखाली सेम त्याच्यासारखंच एक मोठं भांडं आहे, म्हणून मी याच्यामध्ये सरळ ओतलं आणि तुम्हाला उचलताना लक्षात येईल मी काय केलं आहे ते. तर आता याच्यामध्ये चीक ओतून, चीक काढण्यासाठी मी भरपूर असं पाणी ओतून घेते. आणि पाणी ओतलं ना की मग सगळा चीक आहे ना त्या म्हणजे आपल्या याला काय बोलतात ना हे मला खरं तर माहीत नाही. मला पदार्थ कसा बनवायचा ते माहिती आहे, पण काही लोकं परफेक्ट असं त्या गोष्टींना बोलतात ना ते मला माहीत नसते. म्हणजे कधी कधी एक एक गोष्ट तुम्हाला कळते, मला कळत नाही, म्हणजे त्याला काय बोलतात हे मला माहीत नाही. तर हा जो कोंडा आहे आमच्याकडे त्याला कोंडा बोलतात. मग मी जर असं चुकीचा शब्द वापरला ना मग काही जण लगेच बोलतात याला असं बोलतात तसं बोलतात, पण आमच्याकडे कोंडा बोलतात. तर ठीक आहे. तर आता जो हा कोंडा आहे तो मी स्वच्छ परत म्हणजे स्वच्छ पाणी टाकून तो कोंडा मी मिक्स करून घेतला, त्यातलासुद्धा चीक मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता याचेसुद्धा गोळे बांधून घेते मी. तर ते तुमच्या लक्षात येईल बघा, असं जर काम केलं ना आपण तर ना आपल्याला चीक काढायलासुद्धा ना काहीच अवघड वाटत नाही, पटकन निघून जातो. मला ना खरंच काहीच वेळ लागला नाही चीक काढायलासुद्धा. तर बघा आता हा जो गोळे आहेत ना ते मी काढून घेते. आणि या गोळ्या जेव्हा मी हा कोंडा जो आहे ना त्याचे गोळे बांधून घेतले, त्याचे लाडू बांधून घेतले, तर त्याच्यामध्ये काहीच चीक उरला नव्हता.
एकदम छान कोरडे कोरडे छान झाले होते ते. आता याचासुद्धा एक पदार्थ म्हणजे त्याच्यासुद्धा बनतात पापड, तर ते सुद्धा मी नंतर दाखवेल तुम्हाला करून जर मी केले तर. तर आता बघा ही चाळण मी उचलली तर तुमच्या लक्षात येईल माझ्याकडे असे दोन भांडी आहेत. तर बघा खूप काम वाचतं याच्यामुळे, तर मग मी त्याच्यासाठीच घेतलेले आहेत. बघा याच्यावरती मी ही चाळण ठेवली होती, त्या चाळणीमध्ये सगळा कोंडा आला, आता तो मला पटकन काढता येईल. तर तो पण ना खूप जास्त वेळ नाही लागत आपल्याला करायला, पटकन होऊन जातं ते. आणि भांडीसुद्धा ना खूप जास्त नाही लागत त्याच्यासाठी. आता याचेसुद्धा गोळे बांधून घेते आणि जे खाली उरलेलं जे पाणी आहे ना ते आता आपण मिक्स करून घेऊया, कारण की चीक आहे ना तो लगेच खाली जमून जातो आणि थोडासा घट्ट होतो. तर त्यासाठी आपल्याला थोडंसं हलवून घेऊया आपण, जेणेकरून सगळा खाली बसलेला चीक आहे ना तो सुद्धा मिक्स होऊन जाईल. आणि इतका त्याचा कोंडा निघालेला आहे बघा. आता या कोंड्याचा सुद्धा काय बनतं ते पदार्थ मी तुम्हाला नंतर दाखवते. आणि आता त्याच भांड्यामध्ये मी हे सगळं चीक आहे तो परत काढून घेते एका टोपामध्ये. माझ्याकडे जरा भांडी मोठी नाही आहेत त्याच्यामुळे मला थोडंसं ना प्रॉब्लेम येतो, या भांड्यात त्या भांड्यात तुम्हाला दिसेल. मग आता सगळा चीक मी एकाच टोपामध्ये ओतून घेतला, तो मिक्स करून घेतला आणि एका मोठ्या टोपाला मी ना एक कापड बांधून घेतलेलं आहे जे कॉटनचं आहे, त्याच्यामधून मी हे ओतत होते. पण आहे ना खूप जास्तच त्याची जी जो कोंडा आहे ना, म्हणजे जो काही आता इतकं करूनसुद्धा या पिठातून अजून कोंडा निघणार मग, किंवा ती चाळ काहीतरी म्हणतात त्याला, तर ती आणखीन निघणार. तर ती माझ्या ह्या रुमालातून ना, हा थोडासा जाड आहे रुमाल पण आहे कॉटनचाच, पण त्यातून लवकर पास होत नव्हतं. मग नंतर मी दुसऱ्या कपड्यावर घेतलं, एकदम पातळ पांढरा कपडा आहे ना तो मी घेतला. पण आधी या रुमालावर किती जास्त ती चाळ निघत होती बघा, पूर्ण एकदम डार्क डार्क कलर झाला होता त्याचा. नंतर मी ही पांढरी ओढणी घेतली, नंतर मी ती बांधलीच नाही, डायरेक्ट असं ओतलं आणि व्यवस्थित त्याच्यावरचं जेवढं काय होतं ना उरलेला कोंडा तो सगळा निघालेला आहे. आता जितका पण चीक निघाला आहे तो हा सगळा आहे, तो आता मी परत झाकून 24 तासांसाठी ठेवलं होतं, म्हणजे परत उद्या दुसऱ्या दिवशी सकाळी. तर आता हे जे पाणी आहे त्या भांड्यातलं पाणी अजिबात न हलवता त्यातलं सगळं वरचेवर पाणी जे आहे ना ते पूर्णपणे काढून घेऊया आपण. हे पाणी मी आधी पूर्ण काढून घेतलं आणि त्यानंतर हा जो चीक जो खाली तळाला साठलेला आहे ना तो मी परत मोकळा केला आणि याच्यावर पुन्हा एकदा टोपावर पूर्ण स्वच्छ पाणी टाकून टोप परत एकदा मिक्स करून घेतलं पाणी आणि परत एकदा 24 तासांसाठी झाकून ठेवलं होतं. तर ते मी तुम्हाला आत्ता दाखवलेलं नाही आहे, तर तुम्ही तसंच करा. त्याच्यामुळे अगदी पांढऱ्या शुभ्र अशा कुरडया होतात आणि हलक्या होतात, खुसखुशीत होतात. म्हणजे यात आणखीन एक दिवस पूर्णपणे असं पाण्याने गच्च भरून टोप ठेवून किंवा तुमचा डबा काय असेल ते झाकून ठेवा, स्वच्छ पाणी टाकून, चिकामध्ये स्वच्छ पाणी टाकून परत एक दिवसांसाठी म्हणजे 24 तासांसाठी झाकून ठेवा. आता दुसऱ्या दिवशीचं ते मी चीक काढल्यानंतरचं तुम्हाला दाखवते. चीक काढून घेतला आहे आणि ते या टोपाने मी मोजून घेतलेला आहे, पूर्णपणे चीक आहे तो बघा. पाणी ओतून म्हणजे काढून झालेलं आहे माझं पाणी वगैरे स्वच्छ.
आणि आता जितका मोजलेला आहे ना आपण चीक तितकाच मी पाणी मोजलेलं आहे. आता एक जाड बुडाचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मी पाणी ओतलेलं आहे. आता मीठ टाकूया. तर मीठ मी अगदी छोटे चमचा आहे ना तो मी 2 चमचे टाकलेला आहे, तो पण सप्पट, असा गच्च भरून टाकायचं नाही, अगदी परफेक्ट मीठ तुम्हाला सांगते मी. तर मी 2 चमचे टाकलेला आहे आणि अगदी थोडासा, अगदी थोडंसं बघा तितकंच टाकलेलं मीठ, 2 चमचे आणि प्लस अगदी जरासं टाकलं होतं आणि तोसुद्धा पूर्ण गच्च भरलेला नाही. मिठाचं प्रमाण एकदम व्यवस्थित टाका, नाहीतर मग कुरडया खारट होतील. आता पाणी मी उकळी येईपर्यंत झाकून ठेवलं होतं. चांगली उकळी आल्यानंतर मी लगेचच ते चीक आहे तो आपल्याला ओतून घ्यायचा आहे. चीक एका हाताने ओतायचा आहे आणि दुसऱ्या हाताने मिक्स करायचं आहे आणि मिक्स करताना गुठळ्या होणार नाहीत इतकी पटापट पटापट ती प्रोसेस झाली पाहिजे. खरं तर नाही याला 2 माणसं हवेतच. तर मी काय केलं, माझा किचन वरती आहे आणि माझ्याकडे खाली अशी सोय नाही आहे की मी गॅस खाली घेऊ. जर गॅस खाली असेल ना तर खूप बरं होईल, कारण की मग मिक्स करायला बरं पडतं. मग थोड्या वेळाने मी आधी जितकं मला जमलं तितकं वेळ मी ढवळलं, त्याला मिक्स केलं आणि नंतर मग मला जेव्हा जमत नव्हतं ना तेव्हा मग मी पूर्वाला बसवलं वरती किचनवर. किचनवर एकजण बसलं ना की पटकन करता येतं आणि टोप एकाने पकडला पाहिजे, कारण टोप ना मग तो सरकत राहतो गॅसवरून म्हणून. तर आता आपलं बघा हे चीक आहे तो मिक्स व्हायला लागलेला आहे पटकन आणि ना लगेच शिजायला सुरुवात होते. आपल्याला जितका वेळ जमेल तितक्या वेळ आपण हे असा मिक्स करत राहायचं आणि म्हणजे त्याला चमच्याने ढवळत राहायचं. जेवढा जमेल जितका शिजवता येईल तितका तो शिजवायचा आहे, म्हणजे न झाकता. आणि एकदा का आपल्याला म्हणजे ट्रान्सपरंट असा दिसायला लागला ना तोपर्यंत आपल्याला तो शिजवायचा आहे. म्हणजे बघा आता इथपर्यंत झालेला आहे. आता मी याच्यावरती झाकण ठेवून घेते, म्हणजे त्याला छान वाफ जाईल आणि म्हणजे वाफेवर ती छान शिजेल. आता मी झाकण ठेवून घेतलं आहे. जवळजवळ 7 ते 8 मिनटं मी हे झाकून ठेवलं होतं मंद आचेवर. मी जेव्हा पीठ ओतायला सुरुवात केली ना तेव्हाच मंद आच केली आणि मंद आचेवरच मग ओतायचं आपल्याला जे चीक आहे तो पाण्यामध्ये. आता 8 मिनटं, 8 ते 7-8 मिनटानंतर बघा मी चीक मिक्स करून घेतला आहे, चांगला ढवळून घेतलेला आहे. असं म्हणजे सतत सारखं झाकून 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 असं मी आणि परत मिक्स करायचं. झाकण काढलं की परत मिक्स करायला सुरुवात करायची. आणि बघा चीक आपला किती छान झाला आहे. त्याला ना असं दडपून ठेवला ना तर लगेच शिजायला सुरुवात होते. आणि बघा किती छान चीक झालेला आहे. आणि तो पूर्णपणे म्हणजे असा झाकून त्याला वाफ मी जवळजवळ अर्धा तास दिली, म्हणजे अर्धा तास त्याला छान वाफ दिली आहे. पण मध्ये मध्ये 8 मिनटां 10 मिनटानंतर मी ते खोलून बघायचे आणि ढवळायचे, त्याला मिक्स करायची छानपैकी, परत एकदा झाकून ठेवायची. असं करून दणदणीत त्याला चांगली वाफ येऊन दिलेली आहे. आणि वेडेसुद्धा बघा मी असे घेतलेले आहेत. तर मी ती अशी 2.5 वेड्यांची कुरडई केलेली आहे. आणि आता हाच आणि त्याला टोकं बघा किती छान आलेली आहेत.
टोक बघा किती आता तोडताना टोकं इतकी छान आलेत ना, आणि ते सुकल्यानंतर पण तसंच दिसत आहेत. खूप सुंदर कुरडया झाल्यात, खूपच छान झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तर ह्या अशा पद्धतीने मी कुरडया केलेल्या आहेत. बघा, मला वाटलं आता बिघडत आहेत की काय, रात्री आपण इतक्या उशिराने करतो आहे. रात्री जवळजवळ 1:30 वाजले आम्हाला सगळे, म्हणजे शेवटची कुरडई करायला इतका वेळ लागला. पण कुरडया छान झाल्या, बिघडल्या नाहीत हे महत्त्वाचं. तर मग तुम्हीसुद्धा करा आणि घाबरू नका, बिंदास करा. फक्त चीक जेव्हा आपल्याला शिजवायचा असतो ना तेव्हाच थोडासा असं आपल्याला वाटतं की झालं असेल का, झालं असेल का, पण घाबरू नका. जसं सांगितलं ना तसं करा. झाकण ठेवलं ना, शिजत मिक्स झाल्यानंतर जेव्हा तो चीक तुम्हाला भातासारखा शिजलेला दिसतोय तेव्हा मग झाकायला चालू करा. अर्धा तासामध्ये चीक बरोबर शिजतो आणि बघा त्याची टोकं तशीच तशीच आलेली आहेत आणि किती सुंदर झाला आहे. अजिबात त्याचे तुकडे वगैरे पडलेले नाही आहेत. किती सुंदर कुरडई झालेली आहे. चला तर मग परत भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. बाय.